मंडळी नमस्कार, स्वागत आहे माणदेश प्राईममध्ये. मंडळी सध्या आपण जांभुळणी गावात आहे, माण तालुक्यातील जांभुळणी या गावात आहे. या गावात काल एक भयानक गोष्ट घडली, घटना घडली. खाजगी सावकारकीच्या जाचातून बाळकृष्ण jankar यांनी या ठिकाणी आत्महत्या केली आहे. आपण त्यांच्या घरासमोर आहोत आणि ही घटना घडल्यानंतर ते जे खाजगी सावकार आहेत ते या गावातून फरार झालेले आहेत. आम्ही त्या मोबाईलवर संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर त्यांचे फोन बंद आहेत, ते या गावातून फरार झालेले आहेत. नक्की काय गोष्ट घडली आपण या कुटुंबाशी बातचीत करणार आहोत. ते सध्या आक्रोश करत आहेत, त्यांच्या घरातला माणूस गेलेला आहे. जमिनीच्या वादातून ही गोष्ट घडली. खाजगी सावकारांच्यामुळे आणि खाजगी सावकाराच्या पराक्रमामुळे, या अगोदरचे त्यांचे पराक्रम पाहता त्यांनी अनेक जणांचे बळी घेतलेत, अनेकांचे गुन्हे त्यांच्यावरती आहेत. नक्की काय प्रकार आहे हे आपण या कुटुंबाकडून जाणून घेऊया. चला, काय सांगाल, खाजगी सावकाराच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली होती, कोण होते तुमचे आणि काय प्रकार घडला होता?
माझे ते वडील होते आणि त्यांच्या आम्हाला ते माहीत नव्हतं की आमच्या माघारी त्यांनी जमीन त्यांनी वडील दारू पितात, वडिलांना दारू पाजून त्यांनी जमीन त्यांच्या नावावर करून घेतली आणि जमीन 1 तारखेला त्यांनी नावं करून घेतलेली, ते पण आम्हाला माहीत नव्हतं, काय नव्हतं. आणि परत त्यांना आम्हाला जेव्हा कळलं तेव्हा आम्ही त्यांना फोन केला की बाबा तुम्ही आमचे त्यांचा मुलगा आहे अशोक कोकरे यांचा मुलगा प्रवीण कोकरे, तो वकील आहे, त्याला मी फोन केला, बोललो की परव्या की बाबा तू जमीन आमची न विचारता तू कशी नावं करून घेतली तुमच्या घरी न सांगता. मग तो बोलायला लागला, शिव्या ही द्यायला लागला, तो परव्याच का बोलला, मी घरी येतो तुझ्या आता, असं करतो तसं करतो. घरी आल्यानंतर मग बोलायला लागला, दम द्यायला लागला, असं करतो, खानदान सपवतो तुझं, हे करतो ते करतो, घरच्यांनाही दम द्यायला लागला, आईलाही. त्या कंटाळ्याने आणि परत बोलला की 10% माझे पैसे द्यायचे जेवढे आहेत तेवढे पैसे. आमच्यापर्यंत 1 रुपया नाही पोचला अजून. आणि घरच्यांना पण दम द्यायला लागला, त्याला कंटाळून फादरने आत्महत्या केली. इथे इथे ह्याच घरात केली, आम्ही इकडे झोपलेलो, आम्हाला माहीत पण नव्हतं काय.
याबाबत पोलीस स्टेशनला तक्रार केल्यावर गुन्हा दाखल झाला का?
गुन्हा अजून केले त्यांनी, त्यांची चौकशी चालू आहे, ते दाखल केला आहे गुन्हा त्यांच्यावर.
तर पाहू शकता हे कुटुंब आहे, हे सध्या आक्रोशामध्ये आहे. अजूनही आपण त्यांच्या बायकोशी बोलणार आहोत. काय सांगाल, काय प्रकार तुम्हाला काय समजलं होतं?
ते आम्हाला माहीत पडलं होतं की असं असं केलंय म्हणून. मग आम्ही त्याला म्हणलं इकडं पोरग्याने आमच्या त्याला फोन लावला, मग ते आलाय तिथं. त्याने विचारलं म्हणला, तर ते म्हणलं असं असं केलंय. मग मी म्हणलं असं का म्हण केलं तुम्ही, आम्हाला विचारायचं होतं. तुमच्या माघारी आमचा दारुडा नवरा आहे, साऱ्या जांभवणीला ठाव आहे दारू पिते म्हणून, तुम्ही आमचा तर सल्ला घ्यायचा ना. ते म्हणला, मी म्हणलं मी ही करीन ती करीन, तर ते म्हणला मला 10 रुपये टक्क्याने पैसे द्यायचं मग, नाहीतर मग जीव मारीन नाही काय करीन. सारखं आमच्या नवऱ्याला बी याच्या आधी धमकी देत होता, त्यामुळेच आमच्या नवऱ्याने आत्महत्या केली.
तुमची मागणी काय आहे आता काय?
तर काय मागणी, आमचा जीव गेला सोन्यासारखा, आणि काय मागणी? आमची जमीन द्या आणि त्याला काय असेल ती शिक्षा करा शासनाकडं असेल ते कायद्यानुसार. पुन्हा कोणाला त्रास करू नये त्याने, अशी त्याला अक्कल घडवा. गोरगरिबाची अशी मुरडी मोडून काय सरळ आहे का?
त्यांचं नाव काय आहे खाजगी सावकार?
त्यांचा अशोक बाबा savkar, पोरग्याचं काय प्रवीण अशोक savkar, Deepak Ashok savkar Kokare.
तर आपण पाहतोय त्यांच्या घरातला माणूस गेलाय, खाजगी सावकाराच्या जाचाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली. काय सांगाल, त्या खाजगी सावकाराकडून अनेक पराक्रम देखील इकडे घडले,
अनेक लोकांनी त्या सावकारापासून भरपूर त्रास होतोय. आमचं एवढं म्हणणं आहे की पोलीस स्टेशन यांना शासनानं अटक करावी,
त्यांना शिक्षा व्हावी.
शिक्षा व्हावी.
खरं तर खाजगी सावकाराचा प्रकार हा सर्रास गावामध्ये, अनेक गावामध्ये चालतोय आणि त्यापैकीच आता ह्या खाजगी सावकाराचा इथं बळी गेलेला आहे. खाजगी सावकाराच्या जाचाला कंटाळून त्यावरती गुन्हा दाखल व्हावा, खाजगी सावकारकीचा गुन्हा दाखल व्हावा आणि या कुटुंबाला न्याय मिळावा अशी त्यांची भावना आहे. काय सांगाल या खाजगी सावकाराबद्दल, काय सांगाल, त्यांचं नाव काय?
त्यांचं नाव अशोक बाबा कोकरे. ते त्यांच्या अगोदर पण 2-3 गुन्हे आहेत ह्याच्या अगोदरचे. ह्याच्या पलीकडे परत अजून दुसऱ्या गरिबांवर असं होऊ नये म्हणून त्यांच्यावर तक्रार करावी पोलीस स्टेशन, हीच आमची नम्र. योग्य कारवाई केली पाहिजे त्यांच्या.
नक्कीच. तर आज आता आपण जांभुळणीमध्ये आहोत. खाजगी सावकाराच्या जाचाला कंटाळून इथं एकाचा बळी गेलेला आहे. इथं प्रशासनाचं दुर्लक्ष दिसतंय. लवकरात लवकर त्या खाजगी सावकारावर गुन्हा दाखल करावा आणि या कुटुंबाला न्याय मिळावा अशी मागणी येथून होत आहे. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.